नमस्कार, मी मयूर गाजरे, माझे कलिग नसरुद्दीन शेख, श्रीकांत सोनकर, महेंद्र सरवदे आणि इंद्रप्रणील मॅडम. आम्ही ANSSI Wellness Solapur सेंटरकडून आलेलो आहोत. ANSSI म्हणजे American non surgical spine institute आहे. आम्ही स्पाईनच्या ट्रीटमेंट करतो आणि ह्या कम्प्लिटली नॉन सर्जिकल वेने करतो. म्हणजे आम्ही इथं कुठलीही औषध, गोळी, इंजेक्शन असं कुठलेही इन्व्हेजन आम्ही देत नाही. ही आमची जी ट्रीटमेंट आहे, ही ट्रीटमेंट आम्ही ज्यांना मणक्याच्या रिलेटेड जे काही त्रास असतात आणि ज्यांना सर्जरी करायला सांगितली जाते, तर सर्जरी हा एकमेव ऑप्शन नसून सर्जरी न करताही आपण पेशंटला बरं करू शकतो. या तत्वावर आम्ही ही ट्रीटमेंट करतो. आमचे हे जे तत्व आहे ते आमचं स्पायनल डिकम्प्रेशन ट्रीटमेंट या तत्वावर आम्ही ही ट्रीटमेंट करतो. आमचे अमेरिकेचे डॉक्टर आहे डॉक्टर जोसेफ कॅमरेटा, आणि कॅमरेटा डॉक्टरांनी हे सगळं तंत्रज्ञान विकसित केलं. आणि आमचे फाउंडर दिनेश दळवी साहेब यांनी 2019मध्ये हे भारतामध्ये आणलं आणि पहिली शाखा मुलुंडमध्ये त्यांनी सुरुवात केली होती. आता भारतामध्ये आमच्या 16 शाखा आहेत आणि आमचे को फाउंडर सुमेध स्थूल आणि आमच्या ट्रीटमेंट स्पेशालिस्ट मॅडम आहेत विद्या झिलपे मॅडम. तर हे सगळं तंत्रज्ञान आपल्या भारतामध्ये सगळ्या ठिकाणी आता पोहोचवण्याचं काम करत आहे. सोलापूरमध्ये आम्ही मागच्या वर्षी 7 डिसेंबर 2024ला आम्ही चौघांनी एकत्र येऊन हे सेंटर आपल्या सोलापूरकरांसाठी आपल्याकडे हे आलं पाहिजे असं आम्हाला वाटलं. कारण आम्ही अगोदर बऱ्याच वर्षापासून काही गोष्टी बघत होतो आणि मला स्वतःलाही या मणक्याचा त्रास त्रास झाला होता आणि मी यांच्याकडे ट्रीटमेंट घेतली. तर आम्हाला असं वाटलं की ही ट्रीटमेंट आपल्याकडे सोलापूरमध्ये पण आली पाहिजे, कारण हे पहिले जे सगळे सेंटर्स अवेलेबल आहेत ते सगळे मेट्रो सिटीजमध्ये, म्हणजे पुणे, मुंबई, बेंगलोर, हैदराबाद, पटना या ठिकाणी होते. तर आता आम्ही हे सोलापूरमध्ये एक वर्षापूर्वी आम्ही हे सोलापूरमध्ये चालू केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही जी आतापर्यंत 250पेक्षा जास्त पेशंट आपल्या सोलापूरमध्ये आम्ही ट्रीट केलेले आहेत सक्सेसफुली. आमच्याकडे धाराशिव, Solapur, बार्शी, पंढरपूर, सांगोला, विजयपूर किंवा कलबुर्गी या भागातून कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बाउंड्री जे काही आता लोक आहेत तिथून सगळीकडून आमच्याकडे पेशंट्स येतात आणि आपल्याकडे ट्रीटमेंट घेतात. आमची ही ट्रीटमेंटसाठी कुठल्याही पद्धतीचं ऍडमिशन किंवा हे करायला लागत नाही. आमची ट्रीटमेंट ही डे केअर ट्रीटमेंट आहे. रोज सेशन्स घेऊन पेशंट आपल्या घरी जाऊ शकतो आणि याचं टाइम ऍडमिट वगैरे काही करत नाही. तर अशा पद्धतीने हे आमचं सोलापूरमधले हे सक्सेसफुली आम्ही एक वर्ष कंप्लीट करत आहोत आणि त्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आम्ही आज तुमच्याशी संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत. तर याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत की आम्ही आता इथं सोलापूरमध्ये आम्ही मागच्या एक वर्षामध्ये आम्ही अंमलात आणलेल्या आहेत, पण अजूनही आम्हाला असं वाटतं की तेवढा प्रचार आणि प्रसार अजून आपला तेवढा झालेला नाही, कारण लोकांना अजूनही अशी काहीतरी ट्रीटमेंट अवेलेबल आहे किंवा काहीतरी ऑप्शन आहे. आणि आता सर्जरी करता लोकांचा कल स्वतःहून म्हणजे लोकांना वाटतं की मला सर्जरी नाही करायची, तर ज्यांना सर्जरी करायची नाही तर त्यांच्यासाठी आमच्याकडे ऑप्शन आहे की जे आम्ही विदाऊट सर्जरी, विदाऊट औषध, गोळी, इंजेक्शन काहीही न देता आमचे मशीन्सवर ट्रीटमेंट होते.
आपलं हे सेंटर आम्ही सोलापूरमध्ये आपल्या डफरीन चौकामध्ये मित्रा व्हर्टेक्समध्ये आमचं आहे. एक वर्षापासून आम्ही तिथंच करत आहोत. आमच्याकडे तज्ज्ञ डॉक्टर असतात, MS surgeon doctor असतात. ते डॉक्टर पूर्णपणे पेशंटचं MRI report आणि फिजिकली असेसमेंट करतात आणि त्यांना किती ट्रीटमेंट द्यायला लागेल किंवा किती सेशन्स घ्यायला लागतील याची असेसमेंट झाल्यानंतर आमच्या ज्या ट्रेंड फिजिओथेरपिस्ट आहेत त्या मशीनवर कम्प्लिटली ट्रीटमेंट त्यांना देतात. म्हणजे त्याच्यामध्ये कम्प्लिटली पूर्ण असेसमेंट करून आणि त्यांचा खराच काय त्रास आहे त्यांना, म्हणजे समजा मणक्याच्या रिलेटेड कुणाला गादी सरकली, डिस्क बल्ज झालेला आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे हातात मुंग्या येतात, पायात मुंग्या येतात, स्पॉन्डालिसिस आहे, सायटिका आहे, अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये पेशंटला त्रास असतो. आणि हा त्रास असा आहे की तर दिसत नाही, म्हणजे समोर आल्यानंतर पेशंटला विचार लागतं की पेशंट कोण आहे, कारण हा त्रास जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत कळत नाही. आणि 15-15 वर्ष, 16 वर्ष, 20 वर्ष, आमच्याकडे काही पेशंट आहेत की 20-20 वर्षापासून ज्यांना त्रास होते आणि असे पेशंट सुद्धा आम्ही क्रॉनिक पेन मध्ये असणारे पेशंट आम्ही ठीक करतो. तर याच्यामध्ये आमच्या ज्या तंत्रज्ञान आहे, तर ह्या तंत्रज्ञान आमचं असं आहे की स्पायनल डिकम्प्रेशन ट्रीटमेंट, म्हणजे नॉन सर्जिकल वेने आपण स्पायनल डिकम्प्रेशन ट्रीटमेंटमध्ये काय होतं की निगेटिव्ह प्रेशर क्रिएट करून आम्ही जी गादी आपली बाहेर आलेली असते किंवा बल झालेली असते ती गादी त्या निगेटिव्ह प्रेशर क्रिएट करून जागेला आणण्याचं काम ही ट्रीटमेंट करते की जेणेकरून पेशंटला असणारा त्रास हा कम्प्लिटली बरा होऊ शकतो.